परबने आणली आहेत आंब्याची पेटी आहे बघा.
हा.
देवगडचे आंबे आंबे आहेत, असली आंबा, देवगडचा आंबा.
हाय.
हाय, नैसर्गिकरित्या.
नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा.
हा.
हा.
परबचे आंबे.
परब यांच्याकडच्या बागेतले आंबे आहेत.
हम्म.
No chemical.
कसे आहेत आंबे?
एकदम
आंबा खूप छान आहे. धन्यवाद सत्यविजय परब.
ओ, तुम्ही सांगू शकता का तुम्हाला ऑर्डर कशी करायची आहे मँगोची?
आंबे खायला दिल्याबद्दल.
ऑर्डर, मँगोची ऑर्डर चालूच आहे.
असे आ, इकडे इकडे करा.
ऑनलाईन नसेल, ऑफलाईन आम्ही डिलिव्हरी करतो.
ओके.
सातशे रुपये डझन सध्या रेट चालू आहे.
हम्म.
आणि आपला आंबा बागेतला आंबा आहे आमच्या स्वतःच्या.
हा.
त्यामध्ये काही केमिकल वगैरे काही नाही, पावडर वगैरे काही नाही, बघू शकता.
हम्म.
आणि पूर्ण नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा आहे हा.
आता हा बघा, हा मी आता कापतोय.
म्हणजे
मी आता ब- बघा.
बघा, तुम्ही आंबा बघू शकता किती छान आहे. माझ्या हातात सुद्धा जो आंबा आहे तो पण खूप टेस्टी आहे. आ- हा जो आंबा आहे हा झाडांवरून काढलेला आहे, झाडावरून काढलेला आहे ना?
झाडावरून काढून गवतामध्ये पिकवलेला.
हे बघा, हे बघू शकता, यांची आहे हापूस आंबा. आता ह्या लोकांनी ऑलमोस्ट खाल्ले आहेत, बघू शकता, खाऊन खाऊन हे लोक झालेत.
हे परब.
आता हे आंबे आहेत.
हा, इकडे करा.
कोणाला पाहिजे असेल तर प्लीज कृपया तुम्ही कॉन्टॅक्ट करा डिस्क्रिप्शनमध्ये. आम- तरी पण तुम्ही एकदा नंबर सांगा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
Seven zero two one seven four seven zero eight one.
कोणाला जर ऑर्डर करायची असेल.
ऑल इंडिया आपलं करतात ऑर्डर.
कुठे कुठे ऑर्डर करता तुम्ही?
ऑल मुंबई कुठे.
ऑल मुंबई कुठे.
आणि इंडियामध्ये बोला ना, एक्स्ट्रा आपलं लागतं.
येऊन
कोणालाही ऑर्डर करायची असेल तर तुम्ही प्लीज कृपया ऑर्डर करू शकता. खूप छान आंबा आहे, बघू शकता, आम्ही टेस्ट केला आहे, सो प्रश्नच नाही, आंबा खूप टेस्टी आहे.
पण टेस्टी आहे आणि आंबेवाला पण खूप छान आहे. बघा कसं आहे.
आणि त्यांना जर कोण मुलगी बिलगी असेल ते पण बघू शकता तुम्ही.
तिला पण आपलं आंबे भेट भेटतील खायला.
हा कारण आंबेवाला नवरा भेटेल. सो कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे.
हो, देऊन टाकू मी.
काय करताय मॅडम तुम्ही?
आठवायचे कुठं तोंडावर.
काय करता आज? आईस्क्रीम नाही?
आज मँगो पार्टी आहे.
मँगो हापूस, ओरिजिनल हापूस आहे, बघू शकता.
लवकर यायचा हातून.
टेस्ट करा आणि पटापट सांगा कसे आहेत मँगो.
आम्ही खाऊन झालो आधी.
नाही, हे छान आहे, टेस्टी आहे.
मस्त.
कसे आहेत मँगो सांगा. काकी, आंबा टेस्ट केलात काय?
नाही, मी आंबा नाही खाई.
का?
मला काजू कतरी आवडते.
त्यांचं काय भलतच आहे. हो. काय खाताय? कसं आहे? खाल्लात तुम्ही?
आंबट आहे, गोड आहे. गोड आहे.
खातायत तर मुसू मुसू सांगत नाहीत कसा येतो आंबा.
काय? अजून खाल्ला नाहीये.
मग तोंडात काय तुमच्या?
कागद.
हो, तुम्हाला कसं आवडलं आंबा? तुम्हाला कसा मँगो आवडला?
सांगितलं पहिल्यांदाच मी रिप्लाय दिला.
कॉन्टॅक्ट करा कोणाला पाहिजे असतील तर.
आज मी घेतले की.
घेतलं तुम्ही?
हो, आताच डन केलं एक डझन.
किती? एक डझन. तुम्ही <laughs> तुम्ही किती घेतले?
मी अजून खाल्लाच नाही.
एक पेटी.
पाच डझन.
आम्हाला नको बाबा
नाही, त्यांनी पाच
नवरा बोलतो घरी आंबे भरपूर पडले आहेत बोलतो.
आंबे.
आंबे ते ए
नाही आंबे
गरमी.
ए प्रीती, तिने आंबे पाच डझन घेतले.
आंबे खायला काय नाही, नंतर ते बाहेर आंबे पडतात ना, ते नको वाटतात.
हा, पाच आंबे आपल्याला ती आमरसपुरी करून घालणार आहे,
पाच डझन आंबे घेतले तिने. हा, गुरुवारी घालणार आहे, गुरुवारी.
गुरुवारी काय आहे?
स्वामी समर्थांचं.
कारण ते आंबे कुसून जातील. त्यापेक्षा त्या आंब्याचा रस काढून पुरी आपण आमरसपुरी खाऊ शकतो.
अजून काय सेवा?
अजून काय नाही, एवढंच करा तुम्ही पहिले.
अरे, शनिवारी आमरस पुरी.
हा, आमरसपुरी.
त्या तिथे ना आमरसपुरी खाणार आहे तिथे पण त्या पाडव्याला पण खाल्लाय.
ते आमरस नाही, आपला आमरस, ते आपण ओरिजिनल बनवलेला आमरस. म्हणजे कसं हे जे बाहेर भेटत तसं नाही,
त्यात पपया असेल, त्यात पपया असेल.
लक्षात ठेव, पुऱ्या तुम्हालाच करायला लावीन
नॅचरली.
मी करते पुऱ्या.
मग.
हा,
मला पुरीचा कंटाळा नाही पण मी लाटते.
हे घ्या, हे घ्या, कोण खाते घ्या.
हे करायचं ते म्हणजे पल्प काढायचा मँगोचा आणि त्याच्यात साखर टाकून मिक्स करायचं.
हे करायचं ते करायचं.
ते वालं, ते बाहेरचा नाही विकत आणायचा आपला.
तो एक दोन वाट्याचे जास्त दहा वाटी जातील पोटात.
कसं आहे ग? बघू एक पीस.
दोन वाट्याचे जास्त जास्त चार वाटी जाईल आमरस.
खूप सुंदर आहे मँगो, बघू शकता. आम्ही खाल्ला. आज आईस्क्रीम नाही, आज मँगोची पार्टी आहे. सगळे आईस्क्रीम नाही, मँगो खातात.